नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बाजार समितींनी तुरीचे बाजारभाव 10,000 तसेच 10,000च्या वरी बाजारभाव दिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 175 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,100 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 100 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 432 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,900 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,200 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,600 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.